नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आत्ता आज संडे, ॲक्च्युली जवळपास मी आठवड्यानंतर ब्लॉग शूट करते आहे, कारण की ऑफिसला जाणं आणि त्यानंतर मग शरीरशी आजी आजोबा आलते आणि त्यामुळं मग त्या धावपळीत मला शूट घेणं जमलंच नाही. आणि शर्विशा 2 दिवस आता कालपासून आजारी आहे आणि मेन म्हणजे ॲक्च्युली शरूचे आजोबा पण काल रात्री गेलेत गावाला परत कामाला त्यामुळं. आणि आत्ता <clears throat> हे चाललेत गावाला, कारण की त्यांच्या मित्राचं लग्न आहे, अर्जंटमध्ये लग्न ठरलं, तर त्यामुळं मग ते चाललेत गावाला. मग हे म्हणले की शर्विशा पण आजारी आहे तर तू मम्मीकडं जा. तर मी आत्ता बॅग पॅक करते. आत्ता वाजलेत 6:45 झालेत, ते येतील त्याच्या आत मी बॅग पॅक करते, त्यानंतर ते जाता जाता मला सोडून जाणार आहेत. तर मी मम्मीला अजून सांगितलेलं नाही आहे, घरात कुणाला सांगितलेलं नाही आहे, त्यांना सरप्राईज देणार आहे. आत्ता आलता तिचा फोन, ती म्हणली काय करते, तर मी म्हणलं की काही नाही, आवरणं चालू आहे असं तसं. मी जस्ट विचारलं तिला की तू कोणीकडे आहेस, तू बाहेर किती वाजता जाणार आहेस, तर ती म्हणली 8 वाजता जाणार आहे. तर मी तिला म्हणलं की, ती म्हणली का तू येणार आहेस का, तर मी म्हणलं नाही मी येणार नाही आहे, मी ते काका आहेत ते येणार आहेत. तर ती म्हणली बरं बरं ठीक आहे. तर तिला माहिती नाही आहे मी तिच्याकडे जाणार आहे ते, सो तिला आपण सरप्राईज देऊ. तर आपण त्यांचे एक्सप्रेशन्स घेऊ की त्यांना सरप्राईज आहे, कारण की 2 दिवस झालं ती आजारी पडली. तर मम्मीचं पण चाललं की तू येऊन जा, कारण की शर्विशाला माणसं लहान पोरांमध्ये आणि माणसांमध्ये राहायला आवडतं, तर ती लगेच आजार पण तिचा निघून जातो. तर तिचं 2 दिवस चाललं होतं की तू येऊन राहून जा, येऊन जा, येऊन जा. तर मी नाही नाही म्हणत होती, कारण की तिच्या आजी आजोबा इथं आले होते. सो लकीली चान्स आला आहे, तर तिला अजून मी सांगितलेलं नाही आहे. तो आपण तिचे रिॲक्शन्स घेऊ त्यांचे की काय किती कसे खुश होत आहेत ते. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, मी बॅग भरते तोपर्यंत. 2 दिवसासाठीच जाणार आहे, कारण की हे 2 दिवसात रिटर्न येणार आहेत परत, तर मग मी तेव्हा परत येईन, तर आपण बघू.
मी बॅग पॅक वगैरे करेपर्यंत निलेश घरी आले, ते फ्रेश वगैरे झाले आणि त्यांनी त्यांचे बॅग पॅक केले आणि आम्ही इथं जायला निघालो आता. आणि शर्विशाला ड्रायव्हिंग सीटवर बसलं म्हणजे आमचा ताप सगळा निघून जातो. आम्हाला काय करू आणि काय नाही असं होतं आणि फिरायचं म्हणजे की विचारूच नका. त्यानंतर आम्ही इथं त्यांच्या मित्राचं जे लग्न ठरलं होतं त्याच्या रूमवर चाललो होतो, कारण की बॅग घ्यायच्या होत्या त्याच्या. मग तिथनं त्याचे बॅग पॅक वगैरे बॅग पॅक केलेले होते, तर फक्त आम्हाला ती पिकअप करायची होते आणि तिथून आम्हाला अजून एक जणांना पिक करायचं होतं आणि ते पिक करून मग आम्ही घरी जायला निघालो.
लाईट गेलीत वाटतं. हे कोण आहे? नाही.
काय विशेष?
आलो आम्ही. दे बॅगा.
ए बाबा, काय झालं बाळाला?
तिला घ्या. मम्मी नाही ते नाही.
या. पाखरेंच्याकडे.
हा का, तिला घ्या.
या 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 या.
शिस्तीत जा बाय.
पाहिलं मजा.
मी जातो.
हा बाबा, ते गावाला निघालेत.
अचानक?
हा.
इथं बाबा खूप खुश झाले होते कारण की शर्विशा आली होती आणि तुम्हाला त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंच आहे. हे आम्हाला सोडून निघाले आणि त्यानंतर जाता जाता सांगून गेले की डॉक्टरकडे घेऊन जा, जर का तिचा ताप उद्या कमी नाही झाला तर. आणि काकू तिथून वाकून बघत होत्या आणि त्या पण खूप खुश झाल्या होत्या.
मग आजीला सरप्राईज द्यायचं होतं, तिचं कधीच चाललेलं. हा हा, मग बॅग कशाला आणले?
इथं काकूंना विश्वासच बसत नव्हता म्हणून त्या मला सारखं विचारत होत्या, तू खरंच राहायला आली आहेस का? आणि इथं समर्थ तर आहे ना आतमध्ये दरवाजा बंद करून आतमध्ये जाऊन नाचत होता. त्याला समजत नव्हतं, तो उड्या मारत होता की हे शर्विशा राहायला आली, शर्विशा राहायला आली करून. त्यानंतर शर्विशाचं चालू झालं. दादा मामाची खेळणी घेतली, त्याचा पाऊच घेतला आणि खेळत बसती. ते इथं आली की तिचा चेहरा लगेच खुलतो, तिला लगेच समजून येतं. आणि त्यानंतर आला तिचा मोठा मामा, त्याला पण समजत नव्हतं. त्यानं गाडी पण, तो गाडीवरनं आला आणि त्यानं गाडी रस्त्यातच अर्धवट लावली आणि पहिले त्यानं तिला उचलून घेतलं. आणि त्याला मी मस्करीत म्हणत होती की मी जाणार आहे, मी तुझी वाट बघत होती आणि मी लगेच निघणार आहे. पण त्याला विश्वासच नव्हता बसत. तो म्हणला नाही दीदी तू असं नाही करायचं, मी सोडणारच नाही तुला, तुला जायचं तर जा, पण मी शर्विशाला सोडणारच नाही, मी तिला आतमध्ये घेऊन लपून बसणार आहे असं तसं. पण मग नंतर मग खेळण्याच्या नादात मग फोन आला आणि फोनमध्ये असं बोलता बोलता समजून गेलं. आणि मी काकूंकडे येऊन बसलेली कारण की मी कुणाला सांगितलं नव्हतं, मम्मीला सांगितलं नव्हतं आणि दादाला पण माहिती नव्हतं की मी आली आहे म्हणून. त्यांना सरप्राईज देण्यासाठी म्हणून मग मी काकूंच्या घरी येऊन बसली होती. आणि त्यानंतर इथं चालू झाला दोघांचा खेळ. मम्मी गेली होती एका कार्यक्रमासाठी बाहेर, तर ती किती वाजता येईल हे माहीत नाही म्हणून मग आहे ना काकूंना फोन करून सांगायला सांगितलेलं की आहे ना विचारा किती वेळ लागणार आहे म्हणून. आणि ती येणारच होती म्हणून मी लपून बसले. आणि आत्ता इथं दादाच्या गाडीचा आवाज आलता म्हणून मग समर्थनं दादाला सांगितलं की दादा इकडे ये, पप्पांना काहीतरी काम आहे. आणि हे बघा आता त्याचे रिॲक्ट.
अरे शरी
का?
हे अमृत काय बोलवलं मी बघायला कशी आली माझं पिल्लू?
मी इथं दादाला हळू बोल म्हणून सांगितलं, कारण की मम्मी मागणं येतच होती हे कळलं होतं आणि तेवढ्यात मला फोन आला म्हणून तिचे फर्स्ट रिॲक्शन मला घेता नाही आलं, पण ठीक आहे. हे बघा तुम्ही रिॲक्शन्स बघितले सगळे किती खुश झाले कारण की आली म्हणून. त्यानंतर मग मी काही शूट घेतला नाही आणि दुसऱ्या दिवशी दुपारी मग तिच्या मैत्रिणी तिच्यासोबत खेळायला आल्या. मग त्यानंतर मग मी शूट चालू केलं, व्हिडिओ घेणं. आणि प्रणव तिला घेऊन फिरवत बसला होता आणि तिची मस्ती चालू होती त्याच्यासोबत. मग शर्विशा इथं आले की तिच्या मैत्रिणी येतातच तिच्यासोबत खेळायला आणि शर्विशाला पण लहान पोरं म्हणलं की ती खूप खुश होती आणि त्यांच्यासोबत खेळत राहते आणि खूप Happy असते ती.
शर्विशा आता ठणठणीत बरी झाली आहे. आज सकाळीच मी तिला दवाखान्यात नेलं होतं. आज ब्लॉग शूट केलाच नाहीये, कारण की तिला दवाखान्यातच नेलं होतं आणि त्यानंतर मग आल्यावर मग तिचं खाणं पिणं मग झोपणं. मी डायरेक्ट आत्ता ब्लॉग स्टार्ट केलाय तो 6 वाजता आणि ते आता मस्त ठणठणीत बरी झालेली आहे. ताप उतरलाय तिचा आत्ता. मैत्रिणी आल्यात तिच्या बाहेर खेळायला तिच्यासोबत, तर आता तिला बाहेर जायचंय.
बघू कसा आहे छोटा तू, असा छोटा आहेस तू आणि अशी ही मोठी आहे. बर ठीक आहे. शरू कोण आलं बाळा?
आणि कपडे वाला आहे का?
आ?
मला काही इथे जास्त शॉर्ट्स घेता नाही आले, त्यामुळे मग मी एकाच व्हिडिओमध्ये 2-3 दिवसाचे मी व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि त्यानंतर मग मी घरी आले आणि मग संध्याकाळी आम्ही जेवण केले आणि नंतर आम्हाला आईस्क्रीम खायची खूप इच्छा झाली होती, म्हणून मग आम्ही प्राधिकरणमध्ये आईस्क्रीम खायला गेलो. गिनीज आईस्क्रीम म्हणून आहे, तर फर्स्ट टाईमच गेलो होतो. टेस्ट आवडली आम्हाला. तर तुम्हीसुद्धा जर का PCMCमधून असाल तर नक्की व्हिजिट करा त्या गिनीज आईस्क्रीमला. आणि तिथं गेल्यावर मग शर्विशा तुम्हाला माहितीच आहे, शर्विशाला नुसतं बाहेर फिरायला आवडतं, खेळायला आवडतं. तर तिथं गेल्यावर टिश्यू पेपर घेऊन ती खेळत बसलेली आणि एन्जॉय करत होती. त्यानंतर आमची ऑर्डर आली, तर मग मी मागवलं होतं hot caramelise chocolate sundae. तो खूप छान होती आणि आईस्क्रीम शर्विशाला पण आईस्क्रीम टेस्ट केली तर तिलासुद्धा ते खूप आवडलं.
तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला जे बेल आयकॉन आहे त्यावर प्रेस करून ठेवा, जेणेकरून माझे नवीन अपलोड होणारे व्हिडिओ याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला पोहोचेल. धन्यवाद.